सामान्यतः टरबूज पीक उन्हाळ्यात एकदाच घेतले जातं. मात्र चंद्रपुरातील शेतकऱ्याने वर्षातून दोनदा हे पीक घेत नफा मिळवला आणि प्रयोग यशस्वी करून दाखवला. प्रशांत शेजवळ नावाच्या युवा शेतकऱ्यानं हे यश मिळवलं आहे. चंद्रपूरपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या चिचपल्ली येथील तो रहिवासी आहे. त्याने गावालगत असलेल्या नदीच्या किनाऱ्यावरील शेतात टरबूजाची शेती केली आहे. मागील वर्षी दोन एकरात त्याने हे पीक घेतले. त्याला पहिल्याच वर्षी भरघोस उत्पन्न मिळालं. एकरी एक लाख रुपयांचा नफा त्याने घेतला. त्यामुळे या वर्षी त्याने दहा एकरात ही शेती केली असून यावेळी देखील उत्पन्न जोरात आहे. उन्हाळ्यात घेतले जाणारे हे पीक त्याने ऑक्टोबर हिट मध्ये देखील घेतले. तिथेही तो यशस्वी झाला. म्हणजे वर्षातून दोनदा तो टरबूजाचे उत्पन्न घेत आहे. आता त्याला सुमारे पंचवीस टन एवढे उत्पादन होण्याची खात्री आहे. विशेष म्हणजे टरबूज विकायला त्याला कुठेही जाण्याची गरज पडत नाही. व्यापारी थेट शेतात येऊन खरेदी करतात. त्यामुळे वाहतुकीचा खर्चही त्याला पडत नाही. वर्षातून दोनदा पीक घेत असल्याने आर्थिकदृष्ट्या हा शेतकरी आता सक्षम झालेला आहे. जाणून घेऊया प्रशांत शेजवळ यांच्याकडून त्यांची माहिती.
माझं नाव प्रशांत शेजवळ. मी अ, राहणार अ, चिचपल्ली इथलं येथील आहे. तर मी मागील वर्षी दोन एकर अ, क्षेत्रामध्ये प्रायोगिक तत्वावर अ, टरबूजाचं उत्पन्न घेऊन बघितलं. त्या वर्षी मला अ, प्रति एकरी एक लाख रुपये निव्वळ नफा राहिला आणि ह्या वर्षी मी अ, मोठ्या प्रमाणात अ, म्हणजे दहा एकर क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे आणि उत्पन्नही चांगल्या प्रमाणात निघत आहे. तरी अ, सरासरी पंचवीस अ, टन प्रति एकरी उत्पन्न निघेल आणि खर्च वजा जाता निव्वळ नफा एक लाख रुपये आपल्याला राहतील. आणि अ, टरबुजाला इथं शेतामध्येच व्यापारी डायरेक्ट खरेदी करण्यासाठी येतात. <coughs> त्यामुळे अ, त्यामुळे अ, टरबुजा टरबुजाला उन्हाळ्यामध्ये आणि आपण दोन सीझनमध्ये टरबूज करतो, एक उन्हाळ्यामध्ये आणि एक ऑक्टोबर हिटमध्ये. त्यामुळे त्या एरिया त्या पिरियडमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मागणी असते.